सर्व शिक्षक बंधू भगिनींना माझा नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रमांतर्गत इयत्ता दुसरीसाठी वाचन कौशल्याअंतर्गत प्रथम भाषेसाठी ज्या अपेक्षित अध्ययन क्षमता आहेत त्यातील अध्ययनाचा स्तर क्रमांक दोन म्हणजे विद्यार्थी वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्यांचे ध्वनी म्हणजे उच्चार ओळखतो हा आहे. तर आपणा सर्वांना माहीतच आहे की वर्णमालेत एकूण अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ व अम आणि आहा हे स्वर आहेत आणि क क ते ज्ञ ही व्यंजने आहेत. आणि ह्या सर्व स्वर आणि व्यंजनांचा परिचय येत प्र अध्ययन क्षमता क्रमांक एकमध्ये विद्यार्थ्यांना झालेला आहे आणि विद्यार्थी ह्या स्वरांचा आणि व्यंजनांचे वाचन करतात. तर आपण आता पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ह्या क ते ज्ञ या व्यंजनांना अ ते ज्ञ, अ ते आहा हे स्वर लावून वाचन कसे करावे. तर सर्वप्रथम बघा, हा आहे आ. आ हा स्वर क या व्यंजनाला लावला. क आ का, आ का, क आ का अशा प्रकारे आपण काचे वाचन केले. नंतर आहे ख. ख आ खा, ख आ खा अशा प्रकारे ख या व्यंजनाला आ लावून आपण ख खा असे वाचन केले आहे. नंतरचं व्यंजन आहे ग. ग या व्यंजनाला आ हा स्वर लावून ग आ गा, ग आ गा याप्रमाणे वाचन घ्यायचे आहे. अशाच प्रकारे क ते ज्ञ हे सगळे व्यंजनांना आ हा स्वर लाव आप लावून आपण का ते ज्ञ याप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याचं वाचन घ्यायचं आहे. त्यानंतरचा स्वर आहे ई, ऱ्हस्व ई. याचंसुद्धा आपण या व्यंजनांना लावून वाचन करायचं आहे. क ई की, क ई की. ऱ्हस्व ई असल्यामुळे आपण याचा उच्चार पटकन करायचा आहे. नंतर ख या व्यंजनाला ई लावली, ख ई खी, ख ई खी. नंतर ग या व्यंजनाला आपण ई हा स्वर लावणार आहे. झालं ग ई गी, ग ई गी. ऱ्हस्व असल्या असल्यामुळे आपण उच्चार पटकन करत आहे. अशा प्रकारे क ते ज्ञ ह्या प्रत्येक व्यंजनाला ई हा स्वर लावून आपण वाचन करून घ्यायचं आहे. त्यानंतरचं आपलं पुढचं व्यंजन आहे ई, दीर्घ ई म्हणजे दीर्घ विलांटी घ्यायची आपल्याला. त्याचं वाचन करायचं आहे क ई की. दीर्घ असल्यामुळे आपण दीर्घ उच्चार करायचा आहे क ई की. त्यानंतर दुसरं व्यंजन घेतलं आपण ख. ख ई खी, ख ई खी. दीर्घ उच्चार करायचा आहे. हे विद्यार्थ्यांना स्पष्ट करून सांगायचं आहे आपल्याला की ऱ्हस्व आणि दीर्घ, कारण वाचनामध्ये जर आपण चुका केल्या तर लेखनामध्ये सुद्धा आपल्या पुढे चुका होऊ शकतात. म्हणून विद्यार्थ्यांना वाचनापासूनच ऱ्हस्व आणि दीर्घाची ओळख आपल्याला करून द्यायची आहे. नंतरचं आपलं व्यंजन आहे ग. ग ई गी, ग ई गी. याप्रमाणे आपण क ते ज्ञ या व्यंजनांना ई हा स्वर लावून आपण की, खी, गी याप्रमाणे वाचन करून घ्यायचं आहे. नंतर पुढचा स्वर आहे आपला उ. हा सुद्धा ऱ्हस्व आहे, हे आपल्याला विद्यार्थ्यांना स्पष्ट करून सांगायचे आहे. उ म्हणजे ऱ्हस्व उकार. पहा, इथे आपण क या व्यंजनाला उ लावला आहे. क उ कु. पटकन उच्चार करायचा आहे आपल्याला. क उ कु, उ कु याप्रमाणे वाचन करून दाखवायचं आहे. नंतर आपण ख व्यंजन घेतलं आहे आणि त्याला आपण ऱ्हस्व उ लावलेला आहे. ते झालेलं आहे ख उ खू, ख उ खू अशा प्रकारे आपण वाचन केलं आहे. नंतरचं व्यंजन आहे आपलं ग. ग उ गु, ग उ गु याप्रमाणे क ते ज्ञ या प्रत्येक व्यंजनांना उ हा स्वर लावून आपण कु, खू, गु याप्रमाणे वाचन घ्यायचं आहे. नंतर पुढचा आपला स्वर आहे उ. याला आपल्याला दिसत आहे शेपटीसारखं, म्हणजे हा दुसरा उकार आहे. हे मुलांना स्पष्ट करून सांगायचं आहे. आणि याचं वाचन करताना क उ कु असं दीर्घ आपल्याला वाचन घ्यायचं आहे. उ कु. नंतर दुसरा स्वर घेतला आपण ख. ख उ खू, ख उ खू याप्रमाणे वाचन घ्यायचं आहे. नंतर पुढचा उच्चार आहे आपला, पुढचा स्वर व्यंजन आहे आपलं ग. ग उ गु, ग उ गु याप्रमाणे आपण उ हा दीर्घ उच्चार आपण करणार आहोत. अशा प्रकारे ए ऐ ओ अ औ अम आहा हे स्वर लावून आपण पुढील भागात तो व्हिडिओ बघणार आहोत. तर बघा, एक मी एक शैक्षणिक साहित्य केलं आहे. अगदी घरगुती आपलं खोके वगैरे असतात आणि आपण साधे क ख चे चार्ट केलेले असतात. तर आपण काय करायचं, हा कानाचा एक आपण रेष काढलेली आहे आणि इथे आपण क ठेवला, याचा उच्चार झाला का, का. नंतर आपण ठेवला इथे ख ठेवला, उच्चार झाला खा, गा. याप्रमाणे आपण विद्यार्थ्यांचे वाचन घेतल्यास विद्यार्थी सहजपणे वाचन करतात. धन्यवाद.